रस्त्याची व्यवस्था नसल्याने संतप्त नागरिकांनी चक्क ग्रामसेवकाला फिरविले चिखलातून, व्हिडिओ जिल्ह्यात होतोय व्हायरल. तालुक्यातील निपाणा गावातील नागरिकांनी मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष करणाऱ्या ग्रामसेवकाला चक्क चिखलातून फिरवत रस्ता नाल्याअभावी होणाऱ्या त्रासाची जाणीव करून दिल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला असून तालुक्यासह जिल्ह्यात व्हिडिओ चांगलाच व्हायरल होताना दिसून येत आहे. तालुक्यातील निपाणा येथील ग्रामपंचायत अंतर्गत अनेक मूलभूत सुविधांचा अभाव असून ग्रामसेवकाकडून गावातील या मूलभूत सुविधांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत गावातील संतप्त नागरिकांनी 8 जानेवारी रोजी ग्रामसेवकाला गावातील असुविधाबाबतचा पाढाच गिनविला. गावातील नागरिक एवढ्यावर थांबले नाही तर त्यांनी सदर ग्रामसेवकाला गावातील चिखलाने भरलेल्या तसेच नाल्याअभावी सांडपाणी साचलेल्या रस्त्यातून पायदळ फिरविले आणि गावातील नागरिकांना होणाऱ्या अडचणी व त्रासाबाबत अनुभव करून दिला. निपाणा येथील ग्रामसेवक विनोद चव्हाण यांच्याकडे निपाणा आणि पिंपळगाव राजा या दोन ग्रामपंचायतीचा पदभार आहे. मात्र एक ना धड भराभर चिंध्यासारखा प्रकार होत असून दोन्ही गावांमध्ये नागरिकांना मूलभूत सुविधा पुरविल्या जात नसून सदर ग्रामसेवकाचे कोणत्याही गावावर लक्ष नसल्याचे या माध्यमातून समोर येत आहे. ग्रामसेवक चव्हाण यांना चिखल साचलेल्या रस्त्यामधून पायदळ फिरविल्याचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत असून जिल्ह्यात याची मोठी चर्चा होत आहे. बातम्या 24 तास न्यूज, खामगाव, बुलढाणा.